दिल्लीच्या अहंकाराला लाथ मारा, महाविकास आघाडीमध्ये या, तुम्हाला निवडून आणण्याची जबाबदारी आमची, अशी ऑफर उद्धव ठाकरे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना दिली आहे. भाजपच्या पहिल्या उमेदवारांच्या यादीमध्ये नितीन गडकरींचं नाव नाही आणि यावरून उद्धव ठाकरे यांनी भाजपवर हल्लाबोल केलाय. तर राजकारणामध्ये अशी वक्तव्य करावी लागतात, याचा अर्थ गडकरी येतीलच आणि उद्धव ठाकरे त्यांना उमेदवारी देतीलच असा होत नाही, अशी सारवासारव काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
अगदी प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडेजींच्या नंतर त्यांच्या बरोबरीने युतीमध्ये जे मेहनत करत होते त्या नितीन गडकरींचं नाव त्याच्यामध्ये नाही. अहो नितीनजी, सोडून द्या भाजपा, राहा उभे, आम्ही महाविकास आघाडीकडनं तुम्हाला निवडून आणतो.
नाही, त्यांच्या भाषणाबद्दल सहानुभूतीच व्यक्त केली पाहिजे. सरकार गेल्यानंतर ज्या पद्धतीच्या शब्दांचा उपयोग उद्धवजी किंवा संजय राऊतजी करतायत, हे वैफल्य आल्यानंतर अशा शब्दांचा उपयोग.